नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. tait दोन हजार पंचवीस परीक्षा वेळापत्रकात एक मोठा बदल जो आहे तर तो झालेला आहे. कोणत्या उमेदवारांची परीक्षा ही बदललेली आहे, काय बदल झालेला आहे आणि नवीन हॉल तिकीट आलेले आहेत का, तर या सर्वांविषयी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. बघा, काही महत्त्वपूर्ण बदल जे आहेत तर ते झालेले आहेत. तर ते बदल घेण्याआधी ऑफिशियल काय माहिती आलेली आहे तर ती आपण पाहणार आहोत. बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी tait दोन हजार पंचवीस प्रसिद्धी निवेदन. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर तुम्हाला माहिती आहे ही जी परीक्षा आहे तर ती ती परीक्षा त्यांनी कधी घेण्याचं नियोजित केलेलं आहे. बघा, सत्तावीस ते तीस पर्यंत ही परीक्षा होणार आहे आणि दोन ते पाच या कालावधीत जे आहे तर ती परीक्षा इथे जी आहे तर ती होणार आहे असं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. आता लक्षात घ्या की याच्यात जे आहे तर ते आतापर्यंत परीक्षा परिषदेला पाच हजार आठशे एक्क्याण्णव उमेदवारांनी माहिती दिलेली आहे की आमची परीक्षा तुम्ही ठेवू नका, कारण की कोणत्या तारखेला ठेवू नका, त्यांनी जे काही सबमिट केलेलं आहे प्रूफ काही सांगितलेले तर त्यांची परीक्षा त्या तारखेला त्यांनी ठेवलेली नाही. ते आतापर्यंत त्यांना पाच हजार आठशे एक्क्याण्णव उमेदवारांनी माहिती दिलेली आहे. तसेच बावीस तारखेला काही अठरा उमेदवारांनी त्यांना एकदम अचूक पद्धतीने जो आहे तर तो मेल केलेला आहे. तर अशा सर्वांना संबंधित संस्थेकडून म्हणजे I B P S कडून जे आहे तर ते नवीन हॉल तिकीट इश्यू करण्यात आलेले आहेत आणि त्यांची परीक्षा आता वेगळ्या तारखेला जे आहे तर ते होणार आहे. तर ते आपल्याला इथून ही माहिती जी आहे तर ती कळते. तर त्यांनी हे नाही सांगितलेलं हे काही उमेदवारांना बदल झालेला का नाही, परंतु यांनी इथं फक्त डेटा दिलेला आहे. जसं की डीएडची परीक्षेला चारशे बावन्न उमेदवार आहेत, बीएडची परीक्षेला तेराशे सतरा आहेत, एम एडला एकशे पाच आहेत, एम पी एस सी गट कला सोळाशे सव्वीस आहेत आणि ऑदरला दोन हजार तीनशे एक्क्याण्णव, जवळपास पाच हजार आठशे एक्क्याण्णव उमेदवार आहेत. की त्यांनी त्यांचा अर्ज दिलेला आहे की आमची परीक्षा संबंधित तारखेला ठेवू ठेवण्यात येऊ नये. त्याच्यासाठी आता जर त्यांची परीक्षा आधी असेल हॉल तिकीट आल्यानुसार तर त्यांना आता नवीन हॉल तिकीट जे आहे तर ते इश्यू झालेले असतील. याच्या संबंधीचीच माहिती आपण पाहूया. बघा, ज्या उमेदवारांच्या परीक्षा D Ed, B Ed, M Ed मुक्त विद्यापीठाच्या परीक्षा किंवा एम पी एस सी परीक्षांसोबत येत होत्या तर त्यांच्यासाठी आता परीक्षा वेळापत्रकात बदल करण्यात आलेला आहे. अनेक उमेदवारांची परीक्षा आणि शिफ्ट ही बदललेली आहे. बदललेल्या वेळापत्रकानुसार बऱ्याच उमेदवारांची परीक्षा आता तीस तारखेला जी आहे तर ते ठेवण्यात आलेली आहे. या बदलासंदर्भात कोणतीही अधिकृत सूचना किंवा संदेश उमेदवारांना पाठवण्यात आलेला नाही. तर याची माहिती तुम्हाला कशी मिळेल, ज्यावेळी तुम्ही लॉग इन कराल वेबसाईटवर जाऊन त्याच्यानंतरच तुम्हाला ती माहिती जी आहे तर ते कळणार आहे. ज्या उमेदवारांच्या परीक्षा जुळत होत्या त्यांना आता नव्याने हॉल तिकीट डाउनलोड करावे लागणार आहे. नवीन हॉल तिकिटावर परीक्षा केंद्र बहुतेक तेच असले तरी तुमच्या वेळेत आणि शिफ्टमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. तर हा एक महत्त्वपूर्ण बदल जो आहे तर तो झालेला आहे, हा तुम्हाला इथं लक्षात ठेवायचा आहे. मेन काय लक्षात ठेवायचं की ज्यांच्या परीक्षा ओव्हरलॅप होत होत्या तर अशा सर्व उमेदवारांनी सगळ्या एक्झाम तुमचं एकदा नवीन हॉल तिकीट पाहून घेणे.
ज्यांनी नाही जरी भरला असेल तरी मी त्यांना सांगतो की तुम्ही एकदा तुमचं नवीन हॉल तिकीट जे आहे तर ते एकदा बघून ठेवा, कारण की जर काही बदल झाला असेल तर तो तुम्ही लास्ट मिनिटला तुम्हाला काही इश्यू यायला नाही पाहिजे. म्हणून सर्वांनी नवीन एकदा हॉल तिकीट बघून घ्या. जर दोन्ही हॉल तिकीटवरली माहिती सेम असेल, डेट सेम असेल, शिफ्ट सेम असेल तर नवीन काही हॉल तिकीट डाउनलोड करण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. परंतु ज्यांची परीक्षा ओव्हरलॅप होत होती त्यांना मात्र आता नवीन हॉल तिकीट जे आहे तर ते इश्यू इथं केले जाणार आहे. तर हा एक मोठा बदल जो आहे परीक्षा वेळापत्रकात आपल्याला इथं दिसून येतो. भविष्यात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून ठेवलं पाहिजे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.